सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम साहेबांनी आकांक्षी शौचालयाच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करतो की त्यांनी सांगितले की 5 ठिकाणी ही कामं सुरू आहेत, ही 7 ठिकाणी कामं सुरू आहेत. त्याच्यामध्ये लायन गेट ए विभाग, हायकोर्ट समोरील ओव्हल मैदाना शेजारी ए विभाग, फॅशन स्ट्रीट, खाऊ गल्ली, विधानभवन पार्किंग, बाणगंगा डी विभाग आणि रेती बंदर जी उत्तर अशा ठिकाणी ही कामं सुरू आहेत. 2023-24च्या जिल्हा नियोजनाच्या समितीमधनं 12 कोटी रुपयाचा निधी याला दिलेला आहे आणि उर्वरित निधी देण्याच्या देखील त्यावेळी काहीतरी तत्कालीन पालकमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी 2 महत्त्वाचे मुद्दे मांडले की शौचालयाची जी कामं आहेत ते प्रति 1 कोटी 65 लाखाप्रमाणे आहेत, हे देखील वस्तुस्थिती खरी आहे. त्याच्यामध्ये अशी काय शौचालय आधुनिक आहेत हे मी देखील अजून तपासून बघितलेलं नाही, त्याच्यामुळे नक्की शौचालय आधुनिक काय आहेत ही कल्पना कोणालाच नाही आहे, कारण ती अजून व्हायची आहेत. पण एक जी महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की ही जी शौचालय होत आहेत ही अनधिकृत आहेत, म्हणजे फुटपाथवर होत आहेत किंवा अन्य ठिकाणी होत आहेत, तर त्याची 100% चौकशी केली जाईल. त्यांनी मागणी केल्याप्रमाणे 30 दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या सगळ्या कामाला स्थगिती दिली जाईल.